Hi guys, welcome to my back channel. कशा आहात तुम्ही सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर बघा, इथे सकाळी ना मी इथे बाबू आणि मी बसलो होतो मस्तपैकी असं बाबूसोबत मी टाईम स्पेंड करत होते. त्यानंतर आमचा बाबू इथे खेळतोय आणि हे व्हिडिओ ना मी माझ्या मोबाईलमध्ये जेवढे सेव्ह करून ठेवलेले आहेत तेवढे ओल्ड मेमोरी आहेत त्या मी शेअर करणार आहे. आणि आज बघा इकडे मुंबईला माझा भाऊ आला होता, तर त्यांनी त्याच्यासाठी ना आज लॅपटॉप घेतला. खूप दिवसानंतर आज त्याने लॅपटॉप घेतला. तर त्याला ब्रँडेड लागते कोणतीही गोष्ट. मग इथे त्याने त्याला लॅपटॉप घेतला, लिनोवाचा लॅपटॉप घेतला. मग त्याने लिनोवाची बॅग घेतली आणि त्याला कुठे बाहेर जाण्यासाठी अशी एक बॅग घेतली, जेणेकरून आपले कपडे त्यात व्यवस्थित कॅरी करता येईल म्हणून अशा दोन बॅग घेतल्या आणि त्या पण खूप छान होत्या. तर ना त्याने लॅपटॉप इतका सुंदर घेतला आहे की विचारूच नका. आणि ही बॅग तर आहे ना, याला तर खूप छान असं 4 ते 5 असं चेन आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये खप्पे आहेत आणि हे आपल्याला काही आणि कितीही सामान बसू शकतं. आणि इकडे बघा मामा आलाय म्हटल्यावर ह्याची मस्ती त्याच्या बॅगसोबत त्याच्यासोबत, त्याला इकडं आलाय म्हटल्यावर त्याला हे काय पोरं शांत बसूच देत नाही, एवढी दंग करतात की विचारूच नका. तर ह्या माझ्या दोन बॅगमधली तुम्हाला कोणती बॅग आवडली नक्की सांगा, कारण ही बॅग ना खरं तर खूप महाग आहे. ही बॅग काहीतरी 1500 रुपयाची भेटलेली आहे लिनोवोची आणि ही ठीक आहे, छान भेटलेली आहे. इकडे बघत असाल तर आमचा बाबू, त्याच्या केसांची वाढ तर खूपच आहे आणि एवढे मोठे केस आलेत की कारण की त्याच्या बड्डेला जाईपर्यंत ना मला केस करायला कट करायला नको होते म्हणून मी त्याचे केस वाढवले होते. आणि इकडे बघा भावाने आणला बाबा लॅपटॉप डेलचा, तर तोही लॅपटॉप खूप छान होता आणि तुम्हाला दाखवायचा म्हणजे पुढे दाखवतेच, तुम्ही बघत राहता इथं आता स्क्रीन. हां बघा व्यवस्थित किती छान त्याचे कीबोर्ड आहे ना, इतका छान आहे ना, म्हणजे त्या कीबोर्डमध्ये पूर्णपणे लाईट आहे रेड कलरची. आणि इकडे बघा ह्याची मस्ती खूप चालू आहे आणि इकडे माझ्या झाझ्या करतोय, माझ्या पोटावरती बसून खूप आगाऊपणा करायला लागला आहे. पण ना माझ्या बाबूची त्यावेळेस एवढी तब्येत खराब झाली, 9 महिन्यापासून 12 महिन्यापर्यंत ते 3 महिने एवढे त्याच्यासाठी कठीण गेले, खूप खूप त्याला त्रास होत होता. म्हणून ना इथे ना त्याची तब्येत खूपच तुम्हाला यात वीक दिसेल, त्याच्यामुळे जाऊ द्या. पण इथे एक आई अशी असते ना यार, खरंच मी ना त्याच्यासोबत इतका टाईम स्पेंड करते ना, तो मला सोडून कुठेच जात नाही आणि म्हणजे मी त्याच्याजवळ कंटिन्यू असावी लागते त्याच्याजवळ, म्हणजे त्याला नाही घेतलं तरी चालेल, बट त्याच्या आजूबाजूला म्हणजे बसली तरी पाहिजे, जेणेकरून तो खूप खुश होतो. आणि इकडे बघत असाल तर अशा प्रकारचा आम्ही इथे प्लाय लावलेला आहे, कारण की ना शिवांश हा मोठा बाबू आहे आणि हा शिवतेज छोटा बाबू आहे. तर इथे बघा की त्याचे प्लाय कशामुळे लावले, ज्यावेळेस मी शिवतेज पोटामध्ये होता त्यावेळेस शिवांश हा फक्त 2च वर्षाचा होता, त्याच्यामुळे ना तो तिकडे बाहेर जाऊ नये, येऊ नये, बाळाला खेचू नये, म्हणजे असं त्याला एवढं काही समजत नव्हतं. 2 वर्षाच्या बाळाला काय समजणार आहे. म्हणून इथं आम्ही ना बेडरूममध्ये आणि हॉलमध्ये अशा प्रकारचे प्लाय लावून घेतलेत, जेणेकरून किचनमध्ये ना आपलं गरमा वस्तू असतात, म्हणजे काही भांडे असतात, हातापायावर पडायला नको, जेणेकरून आपल्या एवढी आपण आई असेल तरी शेवटी नजर चुकीनं काहीही होत असतं. त्याच्यामुळे मी ह्या गोष्टी अशा म्हणजे टेन्शन नको म्हणून असे प्लाय लावून घेतात. हे प्लाय पण 3-4 हजार रुपये हे प्लाय लावायला लागले. गावाकडनं ह्या गोष्टी खूप सोप्या असतात आणि लवकरात लवकर आणि कमी पैशात करून देतात. शहरात ना माणसाला वाटतं की शहर खूप छान आहे, पण ना शहरामध्ये पैसा पण तितकाच येतो आणि जातो पण तितकाच. यायला एक वाट, जायला 10 वाटा असतात असं म्हणायला काही हरकत नाही. तर इकडे बघा, हा बघा तिकडे खेळत होता, खेळून खेळून दमला आणि घरामध्ये पार पसारा करून ठेवलेला असतो. मग याचा ना दिवसभर ही वस्तू ओढ, ती वस्तू फेकून दे, हे उशी घे, ती उशी घे, त्याच्यासोबत मस्ती कर, पण मी घरात असली पाहिजे एवढं करते हे नक्की आहे. इकडे बाबू स्कूलमधून आलाय, तर बघा त्याने त्याचे कपडे असेच टाकून दिलेत की त्याला वाटलं की आता मी बसते आणि आता तो म्हणला की तुझं तू उचल, आता मी काय ठेवणार नाही. म्हणलं ओके बाबू ठीक आहे चालेल. मग त्यानंतर इकडे आमचा बाबू सायकल खेळत होता आणि इकडे बघा आमचा शिवांश वरती झोपलाय. आणि ह्यांना ना सायकल वगैरे ते प्लाय एवढं छान आहे ना तो प्लाय किंवा अजूनही खराब झालेला नाही आहे. आणि इकडे मी एका साईडला थोडासा रेस करते, तोपर्यंत हा एवढा आगाऊ आहे, 9 महिन्याचाच आहे, पण बघा त्याची बुद्धी किती चलाक झालेली आहे. तो चक्क गाडीवर उभा राहून की किचनमध्ये बघतोय कोण काय करते आणि कोण नाही. तर इथे लॅपटॉपचं भावाचं काम चालू होतं. मी म्हटलं मला पण दे बाबा कधीतरी एडिटिंगला. तो बोलला ठीक आहे बोलला, पण ना त्याचा लॅपटॉप पहिल्यांदाच घेतला होता आणि असं लॅपटॉप म्हणजे मी कधी मला काय लॅपटॉपचा प्रश्नच आला नाही, पण बट मला लॅपटॉपही छान वाटला आणि म्हणजे ना छान आहे प्रत्येक गोष्ट त्याच्यामध्ये, म्हणजे मदरबोर्ड वगैरे त्याला ना चांगला पाहिजे होता, त्याच्यामुळे त्याने घेतला होता. आणि इकडे बघा, इकडे आता त्याला आज जायचं होतं, लगेच आज लॅपटॉप घेतला आणि आज जायचं होतं त्याला गावी, म्हणून त्याने इथं त्याच्या 2 बॅग रेडी केल्या होत्या. तर एवढ्या मोठ्या बॅग आणि अजून काही सामान असेल ते पूर्ण पॅक केलं. आणि इथं केले होते आज शाबूचे वडे. असं काही नाही स्पेशल वगैरे काहीच नसतं, पण ना ज्यावेळेस मनाला आलं आलं म्हणायला गेले शेणाला असं का, मग इथे दही साखर टाकलेलं, दह्यामध्ये साखर टाकलेली आहे आणि ते वडे वगैरे खाल्ले. मग इथे बघा मी जाणार होते म्हणजे 1 वाजता गेले होते आज बाहेर. बाहेर जाण्यापूर्वी ना मला थोडंसं काम होतं, ते काय अंगणवाडीत जाऊन आले, थोडंसं बाळाचं खाऊ नको होता म्हणून ना ते ना म्हणजे साईन करून आले तिथे जाऊन. मग इकडे जात होते जरा थोडंसं फिरायला, थोडंसं राऊंड मारायला बाहेर. म्हटलं तर थोडं बाहेर फ्रेशनेस असल्याशिवाय ना गेल्याशिवाय मला तर काही करमतच नाही आहे. मग त्यानंतर आज मग तिथून आल्यानंतर 4 वाजता दुपारी जेवण वगैरे झालं. मग 4 वाजता म्हटलं की आज डबे क्लीन करून घ्यावं, कारण की डबे क्लीन केल्याशिवाय ना म्हणजे वास वगैरे येत नाही, कुंबट वगैरे काय असं वाटत नाही. त्याच्यामुळे ना किचनची साफसफाई करायला मला भरपूर आवडत असते आणि मला प्रत्येक गोष्टीची पहिल्यापासून अशीच आवड आहे की इथे बघा मी पुरेपूर्ण डब्यातलं सामान काढून ठेवलेलं आहे. हे बिस्किट वगैरे आत्ता आणलेले आहे डीमार्टचं सामान, त्याच्यामुळे इथे डबे वगैरे धुतले आणि ते जे काही डबे होते बाहेरचे ते पूर्ण सुकवले आणि त्याला पुसून ह्या डब्यामध्ये मी फक्त एकच डबा तो फक्त मी त्या बिस्किटसाठी केलेला आहे. त्याच्यामुळे मला ना थोडं सामान आहे आणि जास्त मला भरण्यांचा यूज का होतो, कारण की ट्रान्सपरंट असल्यामुळं ते सर्व आपल्याला गोष्टी दिसत असतात, त्याच्यामुळे मी ठेवलेलं आहे. आणि घरामध्ये मी महिन्यातनं एकदाच किराणा भरते, त्याच्यामुळे मला जे काही लागेल ते मी एकदाच आणत असते, कारण जेणेकरून मला प्रत्येक वेळेस बाहेर जायला नको. आणि मी मुलांना शक्यतो बाहेरचं देतच नाही आहे.
मग इकडे बघा, हे होते आपले ओवा, जिरे, बडीशेप, ह्या सर्व छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना, त्या आपल्याला प्रत्येक गोष्टीला दुकानाला जायला नको, कारण की हे असतात ऑफिसला, त्याच्यामुळे मला प्रत्येक गोष्ट अशी बाहेर जायला काय होतच नाही. मग बाकीचे जे काय डबे अर्धे पुसले आणि बाकीचे इथे मी ठेवले होते, तर मी म्हटलं की जसं जसं होईल तसं तसं मी भरत जाईल. चला तर माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.